नमस्कार. जानकी सगळ्यांसमोर म्हणत असते, बघितलं का, खरं सांगायचं तर आपलंच नाणं खोटं निघालं. सारंग भाऊजींवरती विश्वास होता की ते असं करणार नाहीत, या बाबतीत तरी ऐश्वर्याची साथ देणार नाहीत, पण आई तुमचाच लेक एक नंबरचा खोटारडा निघाला. तुम्ही मला म्हणत होतात ना पितळ आहे म्हणून, मग तुमचा लेक काही सोनं आहे का? बघा बघा त्याच्याकडे बघा. माफ करा आई, लहान तोंडी मोठा घास घेते. मान्य आहे मी अनाथ आश्रमामध्ये वाढलेली असेन, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा आई, मला माणसांची जाणीव आहे. मी ज्या माणसांना आपलंसं करते त्यांना अगदी जीव ओवाळून टाकते. खरं सांगायचं तर तुम्ही मला ओळखायला पाहिजे होतात, पण तुम्ही मात्र आई तुमच्या मनात येईल तेव्हा मला जवळ करता आणि तुमच्या मनात येईल तेव्हा मात्र मला लांब करता. मला आई तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. खरं सांगू का आई, तुमच्याशी न बोललेलंच बरं. हे ऐकून सुमित्रा बोलते, जानकी मला माफ कर, खरंच माझं चुकलं जानकी. नको त्या माणसांना आपलंसं केलं, असं वाटलं होतं की ती बदललेत, पण नाही, ऐश्वर्या आणि सारंगसारखी माणसं कधीच बदलू शकत नाही. ती स्वतःचा स्वार्थच साधण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा मात्र जानकी बोलते, आई सॉरी, पण आता माझा तुमच्यावरती विश्वास नाही राहिला. कारण विश्वास असं जर का बोलाल ना तर विश्वास हा शब्दच मुळात कसा आहे तो बघा. माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास होता आई की तुम्ही माझी साथ द्याल, तुम्ही माझ्या बाजूने उभं राहाल, पण नाही, तुम्ही काय केलं, तुम्ही माझा विश्वासघात केलात आई. तुम्ही या ऐश्वर्यावरती विश्वास ठेवला, तुम्ही मला सावत्र बोललात, पितळ बोललात आणि या ऐश्वर्याला हिरा सोनं काय काय बोललात. मला त्याचं वाईट वाटलं नाही. इतकी वर्ष मी तुमच्यासाठी जे काही केलं ते मनापासून केलं, पण तुम्ही मात्र सगळंच विसरलात. हे ऐकून मात्र सुमित्राच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी शांत हो. त्यावेळेला जानकी बोलते, कशी शांत होऊ ऋषिकेश, कशी शांत होऊ तुम्हीच सांगा ना. ऋषिकेश, शांत होणं एवढं सोपं आहे का? अहो मी ज्यांच्यावरती प्रेम केलं, या आईंना मी माझी आई मानलं, तिनेच मला धिडकारलं. खरं सांगायचं तर तिने जेव्हा झिडकारलं ना तेव्हा मात्र मनाला खूपच वेदना झाल्या, एवढ्या वेदना झाल्या की मी सांगू शकत नाही. पण आता मात्र खूप झालं, आता मात्र मला काहीच बोलायची इच्छाच राहिली नाही. आता सगळंच संपलं. जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे.
तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, जानकी खरंच सॉरी, मला माफ कर. त्यावेळेला सारंग सुमित्राचे पाय धरतो तेव्हा मात्र सुमित्रा अगदी सारंगला लाथेने तुडवते आणि त्याला म्हणते, माझे पाय धरू नकोस. अरे नऊ महिने तुला पोटात वाढवलं, तुला जन्म दिला, त्याचे चांगलेच पांग फेडलेस तू. तुझ्या या काल परवा आलेल्या बायकोसाठी तू तुझ्या आईचा विश्वासघात केला सारंग. मला खरंच कमाल वाटते सारंग, तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने ओरडतो, आई पुरे, मी काय करणार होतो? आई या घरात आम्हाला काय मान आहे तूच सांग ना. खरं सांगायचं तर आई मला मला तुमच्याशी या बाबतीत काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला सुमित्रा बोलते, लाज नाही का वाटत? अरे जरा तरी विचार कर की तू काय वागतोयस ते. खरं तर सारंग तुला तुझ्या जे खोटारडेपणा केलायस त्याची तर लाज वाटतच नाही, पण सारंग तू जे काही वागतोयस ना ते योग्य वागत नाहीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मी केला असेल खोटारडेपणा, पण मी जे काही केलं ते तुझ्यासाठी केलं आई. तेव्हा सुमित्रा बोलते, मला माझ्यासाठी करायची काही एक गरज नव्हती सारंग. तू माझ्या मनातून साप उतरत चाललायस सारंग, काय करू तूच सांग ना. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडचिड करत असतो. सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता हा विषयच समाप्त करा. मुळात मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, सारंग अरे लाज वाटत नाही तोंडातून शब्द काढायला? अरे जरा तरी विचार करायचा ना की आपण काय वागतो या गोष्टीचा. पण सारंग तू मात्र विचार करतच नाही, कारण तू फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करतोस. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, पुरे झालं, मला आता बोलायची इच्छाच राहिली नाही. खरं सांगायचं तर हे न बोललेलंच बरं. तेव्हा सुमित्रा बोलते, ऐश्वर्या प्रॉपर्टीचे हिस्से मागत होतीस ना, या घराचे तुकडे करण्याचा प्रयत्न करत होतीस ना, पण आता माझा निर्णय झालाय. मी आता जो निर्णय घेईन तो तुम्हाला सगळ्यांना मान्य पाहिजे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हे बघा आई, तुम्ही घाई गडबडीत कोणताही निर्णय घेऊ नका. आई प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तर बरं होईल. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच चिडलेली असते. सुमित्रा मोठ्याने बोलते, ऐश्वर्या तू नाही मला सांगायचंस मी काय निर्णय घ्यायचा आणि काय नाही ते. माझा निर्णय मी घेतलाय.
आणि खरं सांगायचं तर ऐश्वर्या, तो निर्णय शेवटचा निर्णय असेल. मला याविषयी काही एक बोलायचं नाही ऐश्वर्या, आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, आई कसला निर्णय घेतलायस तू? त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, मी रणदिवेंची सगळी प्रॉपर्टी जानकी ऋषिकेश रणदिवे हिच्या नावावरती करण्याचं ठरवलं आहे. जानकी या प्रॉपर्टीची मालकीण असणार. हे ऐकून ऐश्वर्या आणि सारंगला धक्का बसतो. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, काय चाललंय तुमचं आई? तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? ही प्रॉपर्टी या जानकीच्या नावावरती करायला बघताय? अहो जरा विचार करा आई. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, पुरे झालं, माझ्या नावावरती प्रॉपर्टी करायची गरज नाही आई. कारण तुम्हाला जर का असं वाटत असेल की मी या प्रॉपर्टीसाठी हे सत्य समोर आणलं तर अजिबात नाही. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जानकी एवढं तोडून का गं बोलतेस? जानकी अगं मी तुझी माफी मागते. त्यावेळेला जानकी बोलते, माफी मागायची गरजच नाही आई. माफी कशाला मागताय तुम्ही माझी? माफी तुम्ही माझी मागूच नका, माझी अपेक्षा सुद्धा नाही. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे आई की तुम्ही जरा तरी माझा विचार करा. तुम्ही जर का माझा विचार केला तर बरं होईल. मी या घराचाच विचार करत असते, पण जेव्हा जेव्हा या घरावरती संकट येतं तेव्हा तेव्हा तुम्ही तुमच्यापासून मला लांब करता आई, आणि मला या गोष्टीचा त्रास होतो. मला बाकी कोणत्याच गोष्टीचा त्रास होत नाही. प्लीज आई हे सर्व थांबवा आता. तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी तुला काहीही वाटत असलं तरीसुद्धा ही प्रॉपर्टी मी तुझ्याच नावावरती करणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुमित्राचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.